नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Khushi Fashion Point मध्ये. आपला कटोरी ब्लाऊजचा क्लास तो सुद्धा ऑनलाईन कधी सुरू होणार आहे ताई, त्यामध्ये काय काय असेल, हे असे खूप सारे प्रश्न तुमचे आलेले आहेत आणि त्या संदर्भातलाच आजचा हा व्हिडिओ आहे. कटोरी ब्लाऊज क्लास हा आपला सुरू होणार आहे 1 नोव्हेंबरला दुपारी 1 वाजता. तर सर्वांनी ही तारीख लक्षात ठेवा. आणि ताई ह्या क्लासमध्ये काय काय असेल हा प्रश्न खूप वेळा विचारला गेला, याची फी किती असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आता पुढे सांगणारच आहे. तर बघा, कटोरी ब्लाऊजचा आपला जो ऑनलाईन क्लासेस राहणार आहे त्यामध्ये संपूर्ण तुम्हाला कटोरी ब्लाऊज बद्दलच शिकवलं जाईल. या व्यतिरिक्त यामध्ये princess, four tucks, boat neck, one tucks कोणताही प्रकार नसणार आहे, फक्त कटोरी तर कटोरीच असणार आहे. मागील गळा जेव्हा डीप नेक असतो, डीप नेक म्हणजे किती, 8 इंचाचा, 9 इंचाचा, 10 इंचाचा किंवा त्यापेक्षा जास्त, तर त्यावेळेला ब्लाऊजची कटिंग कशी केली गेली पाहिजे, म्हणजे त्याचा आर्महोल, शोल्डरचं माप हे सर्व कसं घेतलं गेलं पाहिजे हे तुम्हाला सविस्तर तिथं सांगण्यात येईल. सर्वप्रथम तुम्हाला शरीरावरून मापे कशी घ्यायची आणि त्यावरून ब्लाऊज कसे शिलाई करायचे हे आपण ह्या क्लासमध्ये बघणार आहोत. यामध्ये डीप नेक कटोरी ब्लाऊजची कटिंग, स्टिचिंग, संपूर्ण शिलाई आणि फायनल लुक तुम्हाला दाखवला जाईल. तर ह्या कटोरी ब्लाऊजमध्ये तुम्हाला बाहीची कटिंग ही सुद्धा दाखवण्यात येणार आहे, म्हणजे बेसिक कटिंग कशी केली गेली पाहिजे, कॅप हाईट किती घ्यायची, ते सर्व इथं सांगितलं जाईल. बघा, डीप नेक ब्लाऊजचे कटिंगचे किंवा स्टिचिंगचे खूप सारे व्हिडिओ तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलला मिळतील किंवा युट्यूबवरही खूप ठिकाणी मिळतील. पण ताई आम्हाला प्रॉब्लेम येतो तो म्हणजे ज्या वेळेला मध्यम आकाराचा मागील गळा असतो, म्हणजे मध्यम आकाराचा म्हणजे किती, 5 इंचाचा, 6 इंचाचा किंवा 7 इंचाचा, तर त्यावेळेला शोल्डर किती घ्यायचं, आर्महोल किती घ्यायचं, ब्लाऊजची कटिंग कशी करायची, असा प्रश्न माझ्या मैत्रिणींना जो आजपर्यंत पडत असतो, तर त्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या क्लासच्या दुसऱ्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. म्हणजे बघा, त्यामध्ये मी काय करणार आहे, जेव्हा मागचा गळा 5, 6 आणि 7 इंचाचा राहील असा एक ब्लाऊज आपण कट करणार आहोत, तो सुद्धा कटोरी ब्लाऊजच असेल. सर्वात आधी त्याचं ड्राफ्टिंग केलं जाईल, त्यानंतर आपण अस्तर कटिंग करूया, त्यानंतर ब्लाऊजची कटिंग आणि संपूर्ण शिलाई आणि त्यानंतर फायनल लुक, म्हणजे तो ब्लाऊज कसा वेअर करून दिसतो ते सुद्धा तुम्हाला दाखवलं जाईल. आणि त्यासोबत आपण 10 इंचाची बाही घेणार आहोत आणि त्याला फुगा वगैरे अशी काहीतरी डिझाईन असेल किंवा 10 इंचाची बाही सेकंड कटिंग मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. पहिल्या दिवसाच्या जो आपण ब्लाऊज कट केला डीप नेक, त्यामध्ये लहान बाहीची कटिंग असेल. पहिल्या दिवशी कटिंग, दुसऱ्या दिवशी स्टिचिंग आणि फायनल लुक, असं डे बाय डे आपलं काम चालणार आहे. समजा यामध्ये 1-2 दिवस वाढवू शकता, म्हणजे वाढवू शकतात. हा जवळपास 8 दिवसाचा कोर्स आहे माझा.
पण 8 दिवसाचे 10 दिवसही होतील, ह्या गोष्ट तुम्ही इथे लक्षात घ्या. रोज दुपारी 1 वाजताच क्लास असणार आहे आणि 1 तारखेपासून सुरू होणार आहे. आता बघा ताई, आम्हाला कटोरी ब्लाऊज शिलाई करायचा आहे, पण कस्टमरचा मागचा गळा आहे बोटनेक किंवा कमी गळा असतो, त्यावेळेला ब्लाऊजची कटिंग कशी करायची, म्हणजे इथं मी सर्व नोट करून घेतलेलं आहे की तुम्हाला काय काय या क्लासमध्ये तुम्हाला सांगणार आहे ते. म्हणजे मागील गळा ज्या वेळेला 3 किंवा 4 इंचाचा असतो, बऱ्याचशा वयस्कर बायका मागील गळा कमी असतो ना तो घालणं पसंत करतात, तर त्यांचा जर ब्लाऊज आला तर त्यावेळेला तो कसा कट केला पाहिजे, त्याचं शोल्डर, मुंडा, आर्महोल याची मापे कशी घेतली गेली पाहिजे, किंवा आता हा खूप ट्रेंड चालू आहे 3 आणि 4 इंचाचा गळा म्हणजे मागील गळा बोटनेक, तर मागील बाजूला बोटनेक आणि पुढील बाजूला कटोरी, ह्या ब्लाऊजची सुद्धा आपण ड्राफ्टिंग, कटिंग आणि फायनल लुक बघणार आहोत. आता हे सर्व तुम्हाला माझ्याच साईजचं बघायला मिळेल, पण आता इथं जेवढ्या मैत्रिणी क्लास करणार आहेत त्यापैकी कोणाची साईज असेल 40, कोणाची साईज असेल 28, कोणाची साईज असेल हेवी साईज असेल समजा 44, तर त्यांना सर्वांना त्यांच्या मापानुसार कशी कटिंग केली गेली पाहिजे, कसे बदल केले गेले पाहिजे, किंवा त्याचे चार्ट तुम्हाला दिले जातील, काही फॉर्म्युलाज दिले जातील, त्यामुळे तुम्हाला हे काम अगदी परफेक्ट आणि तुमचं काम एकदम फिनिशिंग मध्ये येईल. ऑनलाईन क्लासमध्ये तुम्ही पर्सनली कनेक्ट असतात आणि जो पण तुमचा काही डाऊट असेल तो लगेच तिथं सॉल्व्ह केला जातो. हा तर तुम्हाला सर्वात जास्त ऑनलाईन क्लासेसचा बेनिफिट असतो. आता बघा, ऑनलाईन क्लासेसमध्ये सुद्धा ह्या सीट खूप लिमिटेड आहेत, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर पेमेंट करा आणि तुमची सीट बुक करून घ्या. या व्यतिरिक्त तुम्हाला काही डाऊट असतील, अजूनही काही प्रश्न असतील, शंका असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आजचा हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होता, तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टाला फॉलो करा आणि Khushi Fashion Point आपलं ॲप डाउनलोड करा. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.